सो हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे ठीक असाल आणि खुश असाल आपापल्या फॅमिलीसोबत. पुन्हा पुन्हा मी तो टॉपिक घेऊन आलेले आहे जो गेल्या मागच्या 5-6 दिवसापूर्वी चालू होता. मला भाग पाडत आहे सारखं सारखं तो व्हिडिओ बनवण्यासाठी. माझी कुठलीच इच्छा नव्हती की हा टॉपिक म्हणजे वाढवला पाहिजे, लांबपर्यंत खेचला गेला पाहिजे, है ना. माझी ही इच्छा नव्हती, म्हणून मी मागच्या व्हिडिओमध्ये तो टॉपिक तिथे स्टॉप केला होता, दी एंड केला होता. बट दी एंड फक्त माझ्याकडून झालं आहे, समोरच्या व्यक्तीकडनं झालेलं नाही आहे. तर तुम्ही बघत असाल, पांडुरंग सरांचे ब्लॉग्स तुम्ही बघत असाल, त्यामध्ये गेल्या 5-6 दिवसापासून माझ्या नावाचं टायटल, माझं थंबनेल, माझे फोटो थंबला असतात. तर नको तसं बोलायला लागलेत. एका ब्लॉगमध्ये असं म्हणलं गेलं आहे की मी रियाची लायकी दाखवून देते. एका ब्लॉगमध्ये असं बोललं गेलं आहे की आता स्वतःहून सर बोलत आहेत की नाही का, म्हणजे चला आता श्रीवल्लीचा रोल आपण तुला देऊयात, म्हणजे मला नाही त्यांच्या बायकोला देऊयात असं बोलतात. समोरचं व्यक्ती असं बोलते की नाही मला नाही करायचं, रियालाच द्या तो रोल, मला नाही करायचं. एका ब्लॉगमध्ये असं बोललं जातंय, म्हणजे टोमणं मारतात आहे मला प्रत्येक. मी तर काही कोणाला टोमणं वगैरे मारलं नव्हतं, बट प्रत्येक ब्लॉगमध्ये मला टॉन्ट मारत आहेत, प्रत्येक ब्लॉगमध्ये मला कमीपणा दाखवत आहेत, प्रत्येक ब्लॉगमध्ये माझं नाव घेऊन माझी इन्सल्ट करत आहे, माझ्या कलाला, मला. तर ते मी बघून शांत नाही बसू शकत. प्रत्येक व्हिडिओमध्ये माझं नाव, प्रत्येक ठिकाणी माझाच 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 टॉपिक चालू आहे. त्यांच्या घरामध्ये त्यांचे भाऊ पण व्हिडिओ बनवत आहेत. मी म्हणलं मग मी का शांत बसू, मी का शांत बसू? तुम्हाला असं वाटत असेल की मी घाबरली आहे बाबा, खूप बोलली होती ना, हिंमत असेल तर हिंमत असेल तर अमुक, हिंमत असेल तर तमुक, काय काय बोललं गेलं होतं मला. तर खूप आहे हिंमत माझ्याकडे, खूप हिंमत आहे. माझी हिंमत अजून कोणी बघितली नाही. जीव देईल पण मी माझी हिंमत नाही गमावणार, हिंमत नाही कमी करणार मी. खूप हिंमत आहे. मी दिसते अशी शरीराने लुकडी, बट खूप पॉवर आहे माझ्यामध्ये, हे तुम्हाला माहिती नाही अजून. तर मला असं वाटत आहे की त्यांच्याकडून हा विषय स्टॉप करायचा नाही आहे, हा या विषयाला दी एंड करायचं नाही आहे. तर त्यांना जर भांडण वाढवायचीच असेल, सो येस, मी पण खंबीर आहे माझ्यासाठी, सेल्फ रिस्पेक्टसाठी उभं राहायला मी सुद्धा खंबीर आहे. मी पण काय म्हणतात ते, तडजोड बोलतात ना, उत्तर देईल. मला पण तोंड आहे, तुम्हालाच तोंड नाही आहे काही पण बोलायला, मला सुद्धा तोंड आहे. शेवटचा जो ब्लॉग टाकला होता मी, व्हिडिओ टाकला होता, त्यानंतर मी कसल्याही प्रकारचं त्यांचं नाव घेतलं नव्हतं, कुणाचंही नाव घेतलं नव्हतं, ना सरांचं घेतलं होतं ना कुठल्या त्यांच्या फॅमिली मेंबरचं नाव घेतलं होतं. म्हणजे मी ब्लॉगच टाकला नव्हता कसल्याच प्रकारचा. म्हणलं आपण काहीतरी नवीन केलं तर आपण आपल्या ऑडियन्सला प्रेझेंट करूया असा मी विचार केला होता. बट वारंवार वारंवार समोरच्या व्यक्ती माझं नाव घेत आहेत आणि बरंच काही, म्हणून मला पुन्हा भाग पाडले हा व्हिडिओ बनवण्यासाठी. व्हिडिओला उत्तर द्यायला मी सुद्धा खंबीरपणे उभी आहे. रिसेंटली बघा, सरांनी दुपारी एक व्हिडिओ टाकला, पिहूनी काय करून घेतलं म्हणून. बघा, त्या व्हिडिओमध्ये पांडुरंग सरांच्या बायकोनी, सर म्हणत होते की नाही का, तू तू म्हणत होती ना की पुष्पामध्ये जर मला घेतलं असतं तर पाहिजे तितके तुम्हाला व्ह्यूज मिळाले असते, है ना. आणि मग सर म्हणले की तू शाप दिला होता की व्हिडिओ चालणारच नाही म्हणून. तर मग त्यांची बायको म्हणली की मी तुम्हाला शाप दिला नव्हता, जिला द्यायचं आहे ना तिला शाप लागला असेल आणि जिला कळायचं ते कळालं असेल, म्हणजेच की मला मला श्राप दिलाय. काय what ever श्राप दिला असेल ते तिलाच माहिती. मी एक सांगते, आपण जर समोरच्या व्यक्तीचं वाईट करायचं विचार जरी केला ना, भले तुम्ही वाईट करू नका, पण मनामध्ये तुम्ही तसा विचार जरी आणला ना समोरच्या व्यक्तीचं वाईट करायचंय म्हणून, तर समोरच्या व्यक्तीचं वाईट नाही होत, स्वतःचंच वाईट होतं, हे लक्षात ठेवा. तर श्राप रॉप हे मला कधीच कोणाचं लागत नाही. मम्मी बघा आम्हाला असं सांगत असते की आता आपण बघा एखादी काहीतरी गोष्ट बघतो आपण डोळ्यासमोर, समजा फॉर एक्झाम्पल समजा आपण भरपूर पैसा बघितलाय डोळ्यासमोर आपला, नाही का, खूप पैसा आपल्याला डोळ्यासमोर दिसतोय, बट तो आपला पैसा नाही आहे, दुसऱ्यांचा पैसा आहे. आणि मग आपण असा विचार केला की बाबा नाही का, ह्यांच्याकडे एवढा पैसा आहे तर आपण आज रात्री ह्यांच्या घरी चोरी करूया, है ना, असा विचार करतो आपण. बट तसं आपण करत नाही, जसा विचार करतो आपण तसं जाऊन चोरी करत नाही. बट आपण जो विचार करतो ना ते केल्याप्रमाणेच असतं. म्हणजे तुम्ही चोरी नाही केली पण तुम्ही जो विचार केलाय ना ती चोरी केल्यासारखंच असतं.
समजतंय का माझं बोलणं? मी एक्सप्लेन म्हणजे व्यवस्थित केले नाही केले माहिती नाही, कारण माझी मम्मी बोलत असती की आपण एखाद्या म्हणजे व्यक्तीला वाईट नजरेने बघितलं, काही मनामध्ये वाईट विचार आणले तर ते पाप तुम्ही केलंच असं समजायचं, म्हणजे असं माझी मम्मी बोलते. तर आपण म्हणजे मला सांगायचं ह्याच्या मागचं कारण असं आहे की आपण जे समोरच्या व्यक्तीला वाईट करण्याचा प्रयत्न करत असतो, वाईट बोलण्याचा प्रयत्न करत असतो, श्राप देण्याचा प्रयत्न करत असतो, सो ते समोरच्या व्यक्तीला लागतच नाही, ते असं टक्कर मारून रिटर्न येतं, है ना. तर त्याच्यामुळे ना कुणाच्याही बद्दल वाईट विचार करायचा नाही आणि कुणालाही श्राप देऊन स्वतःचं कशाला तोंड वाईट करून घ्यायचं ना. मला एवढंच बोलायचं, मी कुणाला कधी श्राप दिलेला नाहीये, कुणाला कधी वाईट बोललेले नाहीये. तर जाऊ दे, ते तुम्हाला मी बोलले तर विश्वास नाही बसणार, ते देवालाच माहिती आहे मी कशी आहे ते. मला ह्या व्हिडिओमध्ये एवढंच बोलायचं आहे की मी विषय स्टॉप केला होता तर समोरच्या व्यक्तीने सुद्धा हा विषय स्टॉप करायला पाहिजे होता, बट तसं मला दिसत नाही. रोज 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 माझ्या नावाचे टायटल, माझे थंबनेल्स मला दिसत आहेत, सो मी शांत नाही बसू शकत. आणि तुम्ही बघा, पांडुरंग सरांनी एक ब्लॉग टाकला होता की रियाने पूजाची माफी मागितलीच पाहिजे. तर त्यामध्ये मला पण तो जो टायटल होता, थंबनेल होता, ते बघून मला सुद्धा असं म्हणजे वेगळंच फील झालं होतं की नाही का, म्हणजे सर असं बोलू शकतात, सर असं कसं बोलू शकतात. मग जेव्हा मी तो व्हिडिओ बघितला तर जरा मनाला नाही का म्हणजे थोडी शांती भेटली, आनंद भेटला की बाबा चला सरांना तरी जाणीव आहे माझी की मी काय विचार करते, मी सगळ्यांबद्दल काय विचार करते, की मी व्हिडिओमध्ये काम करण्याच्या मागचं कारण काय आहे हे सरांनी जाणून घेतलं आहे. या 6 वर्षामध्ये आम्ही गेल्या 6 वर्षासोबत काम करतो. आणि जसं की ते बोलले की मी एका फोनवर येते, बरोबर आहे त्यांचं. सरांचं मला फोन आला, इमर्जन्सी जरी मला सरांचा फोन आला की तुम्हाला एका तासामध्ये इकडे पाहिजे, तर मी तिथे 1 ते 1.5 तासामध्ये तिथे हजर असतेच. कारण की दौंड ते बारामतीला जायला यायला 1 तास तरी लागतोच. सो मी 1 ते 1.5 तासापर्यंत मी वाजेपर्यंत मी सरांपाशी असतेच. तर सरांची मी साथ सोडली नाही गेल्या 6 वर्षापासून. तर येस, मी सरांची साथ सोडली नाही. चढ उतार भरपूर आले. मी सरांना सांगत गेले की सर असू द्या, लाईफमध्ये चढ उतार येत असतं, तर तुम्ही हार मानू नका. आपण असं व्हिडिओ बनवू, आपण तसं व्हिडिओ बनवू, आपण ह्या ॲक्टरला बोलूया, आपण ह्या ॲक्ट्रेसला बोलूया, असं मी खूप सरांना सांगते.
तर म्हणजे फुल सपोर्ट केला. आणि त्याच्या मागचं कारण असं, म्हणजे सरांना सपोर्ट करण्यामागचं कारण असं की सगळ्यांना पुढं जायचं आहे आणि पुढं जाण्यासाठी एक प्लॅटफॉर्म असणं खूप गरजेचं आहे. सो माझ्यासाठी प्लॅटफॉर्म हे आमची टीम, प्रोडक्शन, म्हणजे मी एक आपलं स्वतःचं प्रोडक्शन म्हणून मी काम करत होते. तर ते एक माझ्यासाठी प्लॅटफॉर्म होतं की जेणेकरून म्हणजे ते सरही पुढं जातील आणि मीही त्यांच्या थ्रू पुढं जाईल असा मी विचार करत होते. आणि जर पुढं गेलो है ना, कुठला ना कुठले व्हिडिओ व्हायरल झाले आपले, जर लिंक लागली, व्हायरल होत गेले आपले व्हिडिओ, तर मग प्रॉब्लेम कोणाचे सॉल्व्ह होणार आहेत? तुमच्याच घरचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहेत आणि माझंही होणार. तुमच्या घराचे प्रॉब्लेम म्हणजे कसं, तुम्ही स्वतःचं घर घेऊ शकता, जसं पाहिजे तशी तुम्ही लाईफ जगू शकता, जिथं पाहिजे तिथं तुम्ही फिरू शकता, जाऊ शकता. सेम ॲज मीही करू शकते, मी पण थोडं ना थोडं काहीतरी करू शकते. माझी तर इतकी इच्छा आहे, माझं स्वप्न आहे. मी आज तुम्हाला माझं स्वप्न सांगते काय आहे, मी का एवढी धडपड करते, म्हणजे व्हिडिओमध्ये का काम करते, असं असं एक माझं स्वप्न आहे. खूप म्हणजे 9-10 वर्षापासूनचं माझं स्वप्न आहे की मला एक फोर व्हीलर घ्यायची आहे आणि एक छोटासा का होईना फ्लॅट किंवा बंगला घ्यायचा आहे, छोटासा का होईना. आणि ते गाडी आणि बंगला मला माझ्या मम्मी आणि पप्पांच्या नावावर करायचं आहे. हे माझी खूप म्हणजे खूप वर्षाची खूप म्हणजे खूप वर्षाचं एक स्वप्न आहे आणि प्रयत्न करते की मी ते स्वप्न पूर्ण करावं म्हणून. आणि हे स्वप्न माझंच नाही तर इतर कितीतरी लोकांचे स्वप्न असतातच की आपण बंगला घ्यावं, गाडी घ्यावं. बट मला माझ्या मम्मी आणि पप्पांच्या नावावर गाडी, घर घ्यायचं आहे की बाबा हां, आपल्या मुलीने काहीतरी करून दाखवलं, हे मला सिद्ध करायचं आहे. म्हणून मी सरांसोबत काम करते. सर जेव्हा बोलवतील मी तेव्हा अवेलेबल असते. सर जे बोलतील मी ते करते. प्रत्येक गोष्टी सरांची मी साथ सोडली नाही. तर तो व्हिडिओ मी बघितला सरांचा, तर मग थोडं जीवात जीव आला, जरा बरं वाटलं की बाबा हा चला सरांनी मला समजून घेतलं, पण बाकीच्या घरच्यांनी समजून नाही घेतलं की बाबा चांगलंच झालं तर त्यांचंच भलं होणार आहे, त्यांचीच परिस्थिती सुधारणार आहे.
तर हा विचार करून मी सरांना साथ देत होते. पण सरांनी एक बघा 31 डिसेंबरचा व्हिडिओ बनवला, त्यामध्ये पण सरांनी टायटल टाकला होता की पूजाला नाव ठेवणारे व्हिडिओ बघा. तर त्यामध्ये भरपूर साऱ्या कमेंट आल्या त्यांच्या बायकोला की एक नंबर ॲक्टिंग केली, छान केली वगैरे वगैरे. चांगली गोष्ट आहे, शिकत आहे, सुरुवात आहे, चांगली गोष्ट आहे, ट्रेन करत आहेत. तर कुठं ना कुठं तिला चान्स मिळत आहे. सो त्या चान्सचा चांगला वापर केला पाहिजे. म्हणजे संधी भेटली तर त्या संधीचा पूर्णपणे फायदा उचलला पाहिजे आपल्याला सिद्ध करण्यासाठी. सो चांगल्या कमेंट आलेत, चांगल्या पब्लिकचं रिस्पॉन्स आहे, तर चांगलं काम करा, मी काय म्हणत नाही. आणि इथून पुढे पण इथून मागे पण मी काय म्हणत नव्हते की तुम्ही ह्यांना घेऊ नका, त्यांना घेऊ नका, ह्या मुलीला घेऊ नका, अमुक तमुक. मी मागं पण बोलली आहे की मी असं कधीच कोणाला बोलले नाही. ज्यावेळेस माझा रोल निघेल त्यावेळेस मी येते, काम करते, काम झालं की माझं मी घरी येते. तर बघूया आता, हा तर मी व्हिडिओ बनवून टाकेल उद्या. तर बघू आता कोणाकोणाचं रिॲक्शन काय असतंय, कोण किती पेटतंय हे व्हिडिओ बघून, कोणाला अजून किती राग येतोय, आपण बघूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. बघू आता, व्हिडिओ तर केलाय खरं, कारण की मी तर शांतच बसले होते. सारखं सारखंच माझं नाव येतं तर मी नाही ना शांत बसू शकत. तुम्ही जर असता तर तुम्ही असं बसला असता का शांत? एवढं मागच्या ब्लॉगमध्ये मला बोलली होती तरी पण मी शांतपणे घेतली होती गोष्ट ती, व्यवस्थितपणे मी समजवलं सुद्धा होतं, सॉरी पण बोलले होते, बट काहीच उपयोग झाला नाही ते बोलण्याचा. आणि मला सरांना हे बोलायचं आहे की माझं काय चुकतंय एवढं मला सांगायचं. तुम्ही माझं काय चुकतंय, मी खरंच चुकली आहे का, तुम्ही मला सांगा. पांडुरंग सरांना मी बोलते की मी खरंच चुकतीये का, तुम्ही मला सांगायचं. चला एवढंच मला बोलायचं आहे, मी काय जास्त विषय नाही वाढवते. आणि न्यू इयर येत आहे, सो हॅपी न्यू इयर. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सगळ्यांना विश केलं होतं, ऑडियन्सला पण सगळ्यांना पण केलं होतं. सो पुन्हा एकदा येणारा नवीन वर्ष सगळ्यांना सुख, शांती, समृद्धीचा जावो, हेच ईश्वरचरणी प्रार्थना. सो चला बाय बाय, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. So bye bye and take care.